हम्म, बाबूच आहे. पाळण्यात घालू का हो मग आता?
हम्म.
आता माझ्या बाबू माझ्या बाबू. बाबूला शेतीतला काय माहितच नाही.
काय म्हटलं काय एवढं काय करणार असं म्हटलं.
आज पूर्ण जा हाय तेवढा सगळा रान उपटून टाकणार आहे.
हम्म बरं उपळ पण कोयते घे.
हा. कोयती? कोयती नाही आणली. विसरलो.
म्या.
मंडळी नमस्कार. मी रोही तुमचं चोपन्न ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी सकाळी सकाळीच आम्ही करतोय आंबोळ्या.
वा
तिकडे बघा आई बसल्यात पण खायला. सकाळी सकाळी ताव मारतायत.
आई ताव मारतायत असं म्हणता बघ.
हम्म. हम्म.
हम्म.
ताव मारासाठीच केलेलं आहे ना?
हा?
ताव मारासाठीच केलेले आहे ना?
ताव मारायसाठी?
हम्म.
आता श्रावणात तर कशावर ताव मारणार? तर आंबोळ्यांवर आता असं विषय झाला.
दररोज करायच्या.
आई चांगलं झाल्यात? हम्म?
मस्त झाले.
मस्तपैकी पावसाची मोठी सर पण आली आणि काळोख पण झालं. मिस्टर जरा बाहेर दाखवा पाऊस किती पडतोय ते. हा उठवलं तुम्हाला त्याच्यासाठीच आहे ना? काय?
एखाद्या माणसात म्हटलं असतं जरा खावा तुम्ही पण.
खावता दिवसभर खावताच हा समजला ना?
सकाळ
पाऊस काय दिवसभर पडत नाही बसणार. आता पडलो तर नंतर परत कधी काळान पडत.
मस्त सुट्टी होती.
हम्म.
म्हटलं एकदा मस्त झोपीन पाऊस पडतोय बाहेर अगदी मस्त एकदम गाढ झोप लागली असती.
झोपा पण नेहमीचे आहेत आणि खायचं पण नेहमीच आहे. पाऊस सारखा सारखा नाही आहे.
ही सकाळ सकाळ सकाळीच उठवाय आली.
हम्म.
हा.
जरा केल्यात मदत तर काय होता?
अरे काय होतं म्हणजे करणार करत नाही. पण जरा जरा एक दिवस झोपूक दे जरा.
सारखा सारखा काय झोपता रोज रोज?
<laughs> रोज रोज झोपू दे म्हणजे रोज रोज नाही एक दिवस आठवड्यातला.
हो रोज रोज झोपता. रोज झोपता रोज व्हिडिओ रोज झोपता रोज व्हिडिओ करतो काय आपण?
सकाळी सकाळी लेट. लेट लेट. काय ड्युटी कितीची असते माझी? सकाळची ड्युटी असते. सकाळी लवकर उठतो मी.
हा. मग रात्री रात्री त्याच्यासाठी लवकर झोपूच असता.
हा
मोबाईल मध्ये अशी रीला बघत बसता.
रीला बघत नाही मी लवकर झोपतो. ग बस काय पण सांगू नको.
मग लवकर झोपता मग झोप पूर्ण होता ना.
हम्म. आता दे खायला दे. आलो डायरेक्ट.
जरा जरा तू ह्याच दाखवा.
हा दाखवतो.
हा. मग देतो. तोंड धुतलास?
उठून थंय आणून ठेवलाय तर तसाच ठेवलाय.
मग मग तोंड धूक तरी दे.
तर मग जायचा. मध्येच एक टाकला काय तोपर्यंत लगेच धुवून यायचं तर नाही. बाथरूममध्ये पण पंधरा वीस मिनिटं काढशाल.
हम्म.
काहीतरी म्हणते शांतता आहे बाथरूममध्ये म्हणून राशाल पण जाय पण.
हम्म.
त्याची पुरं करता करता एवढी.
झाले.
झाले आई फक्त झाले. खा म्हणत नाही.
तोंड धुतल्याशिवाय खाणार आहात काय खा म्हणायला?
काय नाही मी खाईन.
खावा मग मला काय? तर आता प्रत्येक गोष्ट म्हणजे अशी दाखवून तर करायला जमत नाही कारण एखादी हाऊसवाईफ जर माझ्यासारखी असेल आणि जर व्हिडिओ करणारी असेल तर तिला मोबाईल पकडून हे जर आपण जे करतोय का कोणती गोष्ट दाखवायची झाली असं वगैरे तर ते सरळ व्यवस्थित दाखवताच येत नाही. त्यामुळे कोणतरी लागतं. तर मिस्टरांना म्हणून उठवलेलं तर सकाळीच उठवण्याच्या वेळेस कंटाळत कंटाळत आधी उठलेले. एक दिवस बोलतात तसं एक दिवस मला भेटतो ते पण सुखाने झोपायला देत नाही वगैरे. व्हिडिओ करायला लागले की ते मस्तच व्हिडिओ करतात. त्यांचा फक्त मूड असायला पाहिजे. आणि बघितलात तुम्ही आधीचे माझे व्हिडिओ जे आहेत ते त्यांनी शूट केलेले आहेत. त्यामुळे मस्तच शूट करतात. तर चला आता आंबोळ्या पण झाल्या आहेत. तर मस्तपैकी खाऊन घेते गरम गरम आहेत तोपर्यंत. आणि नंतर मग बाकीच्या कामांना लागते. आजी पण आता इथे खायला बसलेत. तर आम्ही पण खातो.
वा माझ्यासाठी दूध नशीब तेवढं सुचलं.
मग आणलं मला माहिती होतं. आणि काय म्हणतो ते? आज खूप दिवसांनी खूप महिन्याने असेल आंबोळी प्यायला खाणार आहे आणि त्याचबरोबर आपण दोघं खाणार आहोत. बाकीचे सर्व खाऊन झालेत.
हम्म.
त्याच्यात काय साखर? कशाला? अशीच खायची असते.
थोडीशी टाक जरा थोडीशी बरा होईल.
त्या साखरेसारखं जरा गोड बोला सकाळी सकाळीच मग.
नाही गोड नाही बोलत बी.
हम्म.
हम्म. मग माझ्या साखर झोपेतनं तू उठवल्यावर <laughs> मी का तुझ्याशी
माझ्या डोक्यात ना ते चाललेलं.
साखर झोपेतनं तू उठवते आणि वर साखरेसारखं गोड बोलायला लावते काय?
मग ती साखर झोपेत ना साखर सारखे बोल पण आले पाहिजेत तोंडात.
हम्म.
तिकडे बाहेर जा उजेडावर बसा जावा इथं काळोख आहे.
जाता.
हं, चला.
बरोबर दम मारताय.
तर काय?
हं. वाजले किती काय किती याचं काय नाही. जावा लवकर.
हो कर करत बसलो म्हणून वाजले.
हो.
आता भूक पण लागली आहे.
हं.
आता खूप दिवसांनी खूप महिन्याने खाणार आहे. जोर मारायच पाहिजे.
हं, जावा.
चला खावा.
आहे चांगली?
साखर टाकलंच नाही मेलं.
लागली आहे.
हम्म.
हम्म.
हे.
आहे खाली आहे. वितळणी नसेल.
काय चांगलं झालं नाही. उगाच तरी आपला सुनेन केला म्हणून सासू आपली चांगली चांगली सांगताय.
आई चाललात?
हा.
किती वाजता याल?
येईन टाईम होईल तेव्हा.
नक्की? की फोन करायला लावाल?
नक्की टाईम होईल. नको फोन नको करू.
नाही मी येणार आहे वेळ भेटला तर.
हं. तर या.
लवकर माझं जेवण झालं तर.
तुम्ही तुम्ही दोन तीन आठवडे येतावच आहे.
नका सांगू असा. वेळच नाही भेटत त्याला करू काय? गटारी बिटारी करत बसल्यावर असंच होणार.
हां. हां.
आता श्रावण आहे आता काय झटपट होणार भाज्या.
हां. हां. चला.
चालेल मग मी येईन.
हां.
कुठे असाल तुम्ही?
ते फोन करून ये.
चाफ्याजवळ असाल की कांगण्याजवळ?
चाफ्याजवळ आहे सध्या चाफ्या चाफ्याजवळच आहे लवकर आलंच तर आहे.
हा चालेल.
हं.
ठीक आहे.
चल.
हा.
बंद कर बंद कर. बंद कर मला नीट खाता येत नाही.
हा हापसवून खात असतो ते.
हम्म. हम्म. बंद कर म्हणजे मी पटापटा स- सटासट खाईन. मी जातोय इथनं बाबा.
आता पळाले. दाखवत पण नाही. ठीक आहे मस्तपैकी झाले आता नाश्ता तर आपला झालाय. पुढच्या कामांना लागायचंच आहे. पण आधी पटकन एवढं सगळं संपवते आणि पुढच्या कामांना लागते. ठीक आहे? मंडळी आंबोळी मस्तच झालेली आणि मिस्टर कॅमेरा चालू असल्यावर खोटी कमेंट देतात. म्हणजे सांगतात की नाही विचित्र झालंय कसं तरी झालंय वगैरे. आणि त्यांना कॅमेरा चालू झाल्यावर समोर फेस करायला पण एकदम ऑकवर्ड वाटतं. तर त्यांनी काय केलं नाही आम्ही तिथे बसलेलो ते बसलेलो. तिथनं झालं खाऊन परत आतमध्ये आले दूध घेतलं नाही. आणि हे बघा चमचा बिमचा घेऊन कसं खाल्लं नाही. आणि किती होतं तुम्हाला मगाशी तुम्ही बघितलं असाल हे बघा किती खाली परडी झाली. तर खाऊन मोकळे झाले आणि नंतर मग ढेकर बिकर देऊन वर बोलतायत की हा मस्त झालेली म्हणून. पण कॅमेरा समोर खोटं खोटंच बोलतात असं त्यांचं. असं आता गेले आहेत आंघोळीसाठी. बघूया आता मी पण पटकन फ्रेश होते आणि देवपूजा आधी करते. मंडळी नेहमीप्रमाणे आपली देवपूजा झाली आणि पाठीमागे बघू शकता कुकर पण ऋतिकाने लावलं नाही. आता पटकन जे काही आहे त्या कुकरमध्ये त्याच्या फोडण्या देते आणि लवकरात लवकर शेतावर कसं जाता येईल ह्याची वाट बघते. कारण हे कु ऋतिकाने लावलं म्हणून आता पटकन फोडणी द्याय द्यायला होणार आहे आणि लवकर जायला होणार आहे. तर त्याला जास्त बडबड न करता पटकन काय कांदा टोमॅटो आहे तो कापून घेते आणि फोडणी टाकते. मंडळी आता मस्तपैकी जेवण वगैरे झालं आहे आणि आता मी चालले आईंच्या इथे शेतावरती. तर इकडे बघू शकता पपई मस्तपैकी धरले आहेत. पहिल्यांदाच म्हणजे असं झालं असेल पहिले ह्याच वर्षी धरले असेल ना मिस्टर?
होय.
हा मस्त झालेत. आता मोठे झाले काय खाऊ तेव्हा दाखवीत. आणि त्याचबरोबर इकडे बुलबुल पक्षाचं घरटं होतं एक. ते तुम्हाला एका एक दोन व्हिडिओमध्ये बघितलं असाल तुम्ही. तर तिथलं आता घरटं गायबच झालंय. तर कशामुळे गायब झाले ते समजतच नाही. म्हणजे खूप दिवस झाले. आता दोन आठवडे एक आठवडा होतच आला असेल. तर तिथे नाहीच आहे. तर मिस्टर
पाठीमागे पाठीमागे दोन दोन कोणते दोन छोट्या छोट्या मांजर आणि एक बोका तुझा ना?
बोकानी मांजर. बाई! दिसत नाही पण. अले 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 छोटाशा
हळू हळूहळू हळूहळू काय नाचताय?
हळूहळू बुळबुळीत आहे बाबू तिथे. बुळबुळीत आहे पडशील. अले दिसत नाही ले तू. ही बघ. <laughs> कुठे चालली?
चला चला शब्द
कुठे? कुठे चालली? कुठे? कुठे कुठे? बोल पटकन बोल. कुठे?
शब्द
धबधबाट?
धबधबा
आम्ही धबधबाट नाही चाललोय. तुला आम्ही पकवलं. फोन करून आम्ही तुला पकवलं.
नाही
हे यांना घेऊन जाऊया की आता?
नाही नाही. ह्यांना घेऊन बुळबुळे आधी किती आहे काय माहिती कारण सकाळीच एक आजोबा आलेले दुसऱ्या गावातले. तर ह्या घाटीनेच येत होते ना तर ते बुळबुळीत असल्यामुळे पडले.
मम्मी बोलले
आधी आपण जाऊया की कसं काय ह्यांना न्यायचं काय समजत नाही.
मी येणार. मला
नको बाबू. तुम्ही नंतर या माऊ सोबत खेळा.
आ.
नंतर या. आम्ही कुठचा धबधबा बघायला जात नाही आहोत.
रागवू नको.
राग. चालेल कट्टी चालेल. नाही ऐकत ना तू? चालेल कट्टी. घे घे घे.
रागवते रागवली रागवली.
हे बघा इकडे पण आहे आणि इकडे पण आहे. सेम सेम दोन दोन. चला. झाडावर काय चढतस? चला. मंडळी आता आईच्या इथे आलोय आणि पाठीमागे बघू शकता तुम्ही भात बघा कसा पेवताय. लाटांसारखा समुद्र जसं उसळलाय ना वाऱ्यावर कसा उसळतो तसा उसळलाय.
बाई.
शेतकरी. आता भात मोठी झाली आहेत ना तर त्या भातांच्या आतमधलं रान असतं तेच काढायचं असतं. म्हणून हाताला वगैरे खाज लागू नये म्हणून शर्ट घालावं लागतं. नाहीतर नाही घातलं तर चालतं. समजलं का?
शायनिंग.
<laughs> नाही. आई पण तिकडे मनातल्या मनात असताय.
नक्की काय करणार आहे?
आई तुम्ही काय बोलत होता कपडे घालताना आता? की काय आज काय काय?
काय म्हटलं काय एवढं काय करणार असं
आज पूर्ण जा हाय तेवढा सगळा रान उपटून टाकणार आहे.
हम्म बरं उपळ पण कोयते घे
हा. कोयती? कोयती नाही आणली. <laughs> विसरलो.
म्या.
हं? मग कशाने काढणार दातान
लक्षातच नाही. मी म्हटलं असं असं चिमटीन काढतात तावाला काढूच आहे की काय?
हो
ह्या कसा काढताय बघ.
आता खरोखर दातान काढूच लागल.
दातान काढ हं?
आणि लक्षातच नाही.
आई बघा बघ काय काय शर्ट आणलान डोकीत डोकीत घालायचा आणलान कसा बघ शेतकरी बनून आली आहे.
हं? मग ते सगळं त्यांनी
आणि काय खाली पण परकर सारखा आणलान.
घातलं सगळा.
हा?
पण तर मेनताच विसर
मेन गोष्ट विसरला. काय रे बाबा? आणि म्हणता मी शेतकरी.
असू दे तुमका तेवढा तरी माहीत आहे काय करूचं असतं शेतात आणि काय नाही तर.
<laughs> माका सगळं माहिती आहे. तू आता आलायस ना गेटअप करून तर आई आज बुजगाव नाही म्हणून <laughs> उभा कर. आई आई बुजगाव नाही म्हणून उभा कर. बस तेवढ्याच कामाचं आहे.
तर काय गे?
कोयती कोण आणायचं? कोयती कोण आणणार?
ते कोयतीच आता लक्षात नाही राहिला पण आता त्या ह्याचा बांधाचा बिंदाचा बारीक बारीक मी काढू शकते नाही त्या काढू शकतो.
हा. काढ हे काढ तिथलं काढ
ह्याच्यातला असं असं काढू शकतो. हे असं काढला तरी बास आहे. असा येता मुळासकट बारीक बारीक.
हं.
मग काय?
काढणारच आहे. तुमका काय येतं ता सांगा आधी. तुम्ही माका आता बुजगावना म्हणून उभा कर बुजगावना.
आमका आमका सगळा येता.
हम्म. काय नाही.
तुझा या आवाज येतोय का मध्ये वाऱ्यावर? व्हिडिओ
येत असल. माझा आवाज तेवढं मोठं आहे पण ती लोक काम करतात त्यांच्या पण जात असत.
सासवेचा तुझा आवाज कमी आहे ना पण?
सासूचा आवाज कमी.
हो.
माझा आवाज सासूसारखा आहे मोठं पण
काय रे बाबा.
आता?
हात मोडलं माझं पकडून कॅमेरा.
हो त्याच्यासाठी आणलं. ता ता तरी हो- ता तरी करू घेता तरी बघा.
हा मग तातरी बोल जरा.
काय?
की बोलत असं सारखं काम नाही काम नाही करत.
काम नाही मग तुमका पण शेत शेतीचा समजू का वा? सगळा.
शेतीचा समजू हवा का माका शेती नाही करूची तू कर. मा तू माझो तुका सपोर्ट असा.
माका करूचे. कस कसलो? कसलो सपोर्ट
सोबत करणार
होय की नाही?
काय करते?
सोबत मग सोबत असले तरी बस आहे ना
सोबत केली म्हणजे झाला.
बस होय की नाही?
होय
सोबत करणार.
जाऊ दे तुमच्या तुम्ही बाबा लेकाचीच बाजू घेणार.
अरे ह्या ब ह्या पिसाळला बघ इकडं वारा.
एकाची बाजूला सोबतीन तरी लागतच ना तू एकटं येशील मग
हो. नाही.
मग सोबत लागतं. बघितलं माझी बाजू कशी घेतला ना?
एकटं येशील काय सांग
येशील एकटा?
एकटा नाही येण्याची हिंमत नाही.
हो.
एक तर हाय घर एका साईडला आणि शेती एका कोसावर.
हो एका ही एका साईडला आहे ह्याच्यापेक्षा किती लांब लांब लोकांचे असतात बघ जा. हे आमचं इथं इथनं इथं ढेंगभर आहे. व इथनं इथनं पण घरं दिसत आहेत सगळी.
ह्याची ह्याची पण आपला ये वरती येपर्यंत जीव जाता.
हे पण पण वरती जीव कशाला जाईल? इथं सोबत तर आहे ना जवळ शेतात घरात.
हो हय हय काय आजूबाजू का किती लांब आहे?
आणि काय हो आजूबाजू काय लोकांच्या बघ जा शेती कोण वारा पा पाखरू पण दिसत नाही इतक्या लांब अं, शेती आहेत
जीव गेला पाणी गेलं कोण नसणार. आवाज आला बाई मोठा.
मोठा बघितला? याला वाढला आवाज.
वाऱ्याबरोबर वाढला की कशाबरोबर वाढला तो माहीत नाही.
नशीब आता कमी झाला वारा.
होय.
बरं.
पण वाऱ्यावर तुझा व्हिडिओची व्हिडिओ व्यवस्थित येणार नाही बघ.
हा ते कॅमेऱ्यावर पण फॉग बसतो ना त्याच्यामुळे आम्ही अशी खरोखरच गोरी होऊन बावल्यासारखीच दिसतोय.
बघ आधी दिसतंय का बरोबर.
नाही आता ठीक आहे पण मध्ये मध्ये वारा आला ना काय ते फॉग जमा होतो त्या कॅमेऱ्यावर.
पण वारा त्या फॉगमुळे फॉगमुळे नीट येणार नाही.
मोबाईलचा काय प्रॉब्लेम आहे. हम्म. चालेल चला बाबा कामा करा. आज सगळं आवरून जायचं आहे. हा नाच नाही ना?
गत हा बारीक बारीक नसणं उरला होता ना तर इथे नांगर लागवलेलं नव्हतं असंच अशीच जागा होती रानाची ती मग अशी बेनले असं आता हे कसं बेनलं असं बेनलं आणि त्याच्यात लावून ठेवला म्हटलं टाकून कशा द्यायचा उरलेला
हा. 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 उरलेला होता म्हणून.
तर त्यात रान आलंय तर आता रान बेनणार त्याला
शी कोयती विसरलाय सगळं काम राहायला.
हम्म?
आता काय करू समजत नाही. काय करू आता?
काय करू म्हणजे मगाशी मी सांगितलं काय करू ता. बुजगाव ना म्हणून उभा राहा. त्यामुळे थंय राहतोय ना.
ते आता बांधाचा आई काढू?
हा.
चल बांधाचा काढतो तोपर्यंत.
तो घमेल आहे तिथं तो बघ.
कुठे?
घमेलात तर.
आता शेवटपर्यंत मी इथे येणार ना. वारा बघा किती आहे.
वेल- वारा हलताय.
वारा बरोबर जाऊ होता.
आई हा बघ वारा हलताय.
जोरात आहे वारा म्हणून हलताय. उगाच नाही हलत आहे. मोठी सर आली पावसाची. मग आता काम करायला देईल की नाही काय माहिती. एक तर कोयती पण नाही आणली त्यात. शी.
त्या रेनकोट आणायचा असतो.
मला वाटतं आता ऊन होता म्हणून मी हे सगळं आणलं ना.
घोंगडी घोंगडी.
म्हणजे हे डोक्याला बांधायचं वगैरे बघा ह्या पावसावर वाऱ्याबरोबर हलायला पण होता आणि हे पण होता.
हम्म. वाऱ्यावर उडशील हा?
नाही होणार.
छत्री घेऊन असा वर. उडून जाशील.
नाही जाणार.
आता काय करू मला समजतच नाही. बेनू आलेला आटपूक आलेला. पण काय?
जाता जाता पाऊस.
वारा जायला पाहिजे वारा. वाऱ्यामुळे पण जमत नाही काय करायला.
सड्यावरचा वारा
कारण द्या फक्त.
काय म्हणताय?
सड्यावरचा वारा बघितलाच नाही अजून.
सड्यावरचा वारा अजून बघितलाच नाही म्हणतायत आई. घोंगडीच आणायला पाहिजे होती घोंगडी घोंगडी. आई कधी जाईल? ऊन होता दाखवलेला म्हणून आलेलो फक्त छत्री घेऊन. जाईल कधी? नाही तर काय एक तर कोयती नाही आणलेली त्याच्यात काय करू समजतच नाही.
असली कसली शेतकरी?
तुमका काय येता तुमका काय येता तुम्ही असली कसली शेतकरी तुमका काय येता सांगा आधी.
आमका पण नाही येत सगळ्यांका माहिती आहे मी सांगितलंय नाही येत मला.
चला करा मग कशी करतात ती दाखवतोय.
नाही येत.
नाही येत म्हणजे नाही येत म्हणून झाला. आमका पण नाही येत होती आम्ही पण शिकलेला.
हम्म.
चला चला दाखवतो चला, चला, चला. अरे वाऱ्याबरोबर एक तर उडू पण होता. चला हसू नका.
काय हसू नका.
नुसता बाबू घरच्यांनी करून ठेवलेला आहे.
बाबूच आहे मी.
हम्म, बाबूच आहे. पाळण्यात घालू का हो मग आता?
हम्म.
आता माझा बाबू माझा बाबू. बाबूला शेतीतला काय माहितच नाही. आई म्हणतात शिकव आता तू. चला चला चला. बसून फक्त नुसतं.
आता पाऊस जाऊ दे जरा मग शिकतो.
हा. अरे रे रे.
वारा बघ किती आहे.
नाहीतर काय? सो जरा काही काम केलं असतं तर आपण नाही पावसान केलं. म्हणजे आता खाली आलोय आणि पाऊस खूप होता त्याच्यामुळे खाली आलोय आणि आता खोट्यासारखा पाऊस गेलाय. आता जेवायला बसलाय तर आई पण बसले सगळे बसले.
मला नको घेऊ नको नीट
ऐकलं हळू आवाजात बोलला काहीतरी.
काय बोलली काय बोलली?
मला नका घेऊ नको नको घेऊ.
का का?
हा? नाही मी सांगणार. तर सगळे बसले आता जेवायला. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता Rohi's Lifeचा ५४वा व्लॉग. आता भेटूया ५५व्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.